वसंत मोरे आता भविष्याच्या दृष्टीने लवकरच एका नवीन राजकीय पक्षात प्रवेश करू शकतात. वसंत मोरे हे पुण्यातील मनसेचे प्रमुख नेते होते. वसंत मोरे आज मुंबईत एका मोठ्या पक्षाची, मोठ्या नेत्याची भेट घेणार आहेत. नवीन पक्षात प्रवेश या दृष्टीने त्यांच्या या भेटीकडे पाहिले जाते. महाराष्ट्र नवनिर्माण सेना ते वंचित बहुजन आघाडी असा प्रवास करणारे पुण्याचे वसंत मोरे लवकरच एका नवीन पक्षात प्रवेश करणार अशी शक्यता आहे. काही महिन्यांपूर्वी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर वसंत मोरे यांनी प्रकाश आंबेडकर यांच्या नेतृत्वाखालील वंचित बहुजन आघाडीत प्रवेश केला. त्यांनी पुण्यातून वंचितकडून तिकीट घेऊन लोकसभेची निवडणूक लढवली, पण त्यांचा दारुण पराभव झाला. आता भविष्याच्या दृष्टीने ते लवकरच एका नवीन राजकीय पक्षात प्रवेश करू शकतात. वसंत मोरे हे पुण्यातील मनसेचे प्रमुख नेते होते, पण पुण्यातील मनसेच्या अन्य पदाधिकाऱ्यांबरोबरच्या मतभेदांमुळे काही महिन्यांपूर्वी त्यांनी मनसे सोडली. मनसे सोडल्यानंतर ते महाविकास आघाडीकडून लोकसभा निवडणुकीचे तिकीट मिळवण्यासाठी प्रयत्नशील होते. त्यासाठी त्यांनी शरद पवार, संजय राऊत यांच्या भेटीगाठी घेतल्या, पण मविआने पुण्यातून रवींद्र धंगेकर यांना उमेदवारी दिली. त्यामुळे अखेर त्यांनी प्रकाश आंबेडकर यांच्या वंचित बहुजन आघाडीत प्रवेश करून तिकीट मिळवले, पण त्यांना लोकसभा निवडणुकीत छाप उमटवणारी कामगिरी करता आली नाही. आता वसंत मोरे लवकरच नवीन पक्षात प्रवेश करणार अशी चर्चा सुरू आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.